नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आखाड स्पेशल खमंग आणि खुसखुशीत अशा कापण्या. चला तर मग बघूया त्या कापण्यांसाठी लागणारे साहित्य. इथे मी पाऊण वाटी गूळ घेतलाय, त्यानंतर सुंठ पावडर आणि बडीशेप पावडर घेतली. सगळ्यात आधी हा पाऊण वाटी गूळ मी एक वाटी गरम पाण्यामध्ये, साधारण कोमट पाण्यामध्ये मी हा विरघळून घेते. गरम पाणी टाकल्यामुळे तो विरघळायला सोपा जाईल म्हणून मी इथे गरम पाणी वापरते. त्यानंतर ह्या दोन्ही देखील पावडर मी ह्याच्यामध्ये टाकल्यात. ह्या दोन्ही पावडरींमुळे आपल्या कापण्यांना खूप छान असे चव येते. ह्यातली एकही पावडर स्किप करू नका, आवर्जून दोन्ही पावडरी घाला, बडीशेप पावडर आणि सुंठ पावडर. त्यानंतर इथं मी एका बाउलमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतले. हे प्रमाण अगदी परफेक्ट असं आहे. त्यानंतर चिमूटभर मीठ आणि चिमूटभर खायचा सोडा घातलाय. हे दोन्ही छान मिक्स करून घ्यायचं आणि हे जे गुळाचं पाणी आपण घेतलं होतं ते आपण याच्यामध्ये आता गाळून घेणार आहोत, जेणेकरून जे सुंठ पावडर आणि बडीशेप पावडर टाकली आहे त्याचा फक्त आपल्याला फ्लेवर आपल्या कापण्यांच्या पिठामध्ये उतरेल. असं घेतलं होतं. एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, पाऊण वाटी गूळ आणि एक वाटी पाणी. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे हे पीठ भिजवण्यासाठी. नेहमीच्या कणकेच्या गोळ्यापेक्षा थोडासा घट्ट असा ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. थोडंसं पिठी वापरली, गव्हाची पिठी वापरली तरी चालेल थोडंसं घट्ट बनवण्यासाठी. चला आता याच्यामध्ये आपण कडकडीत असं तेलाचं मोहन घालणार आहोत, जेणेकरून आपल्या कापण्यांना खमंग आणि खुसखुशीतपणा येणार आहे. इथे मी साधारण दीड चमचा छोटी पळी आहे त्यातली दीड पळी मी तेल घातले. अशा पद्धतीने तेल घालून त्याचा गोळा करून मोदकासारखा गोळा करायचा आणि एक 15 मिनिटं मी हे भिजायला ठेवते. 15 मिनिटं आपला गोळा छान भिजलाय, तेल देखील आतलं गार झालंय. आता ह्या तेलामध्ये आपण हा गोळा छान मळून घ्यायचा आहे. गरम तेल ह्याच्यामध्ये घातल्यामुळे अगदी खमंग आणि खुसखुशीतपणा आपल्या कापण्यांना येणार आहे. चला याचा मस्त असा डो तयार करून घेतलाय. तुम्ही बघू शकताय अगदी कणकेच्या गोळ्यापेक्षा थोडासा घट्टसर असा हा डो तयार केलाय. आता ह्याचे आपण 2 गोळे करणार आहोत. या ठिकाणी मी 2 गोळे केलेत आणि वरून लावण्यासाठी मी इथे खसखस घेतली आहे. सगळ्यात आधी एक गोळा घेऊन त्याची मी पोळी लाटून घेते. अगदी खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही, मीडियम अशा जाडीची आपण ह्याची पोळी लाटून घेतली. त्यानंतर ह्याच्यावरती ही खसखस भुरभुरायची. खसखस लावत असताना ती अगदी एका बाजूने भरपूर अशी लावून घ्या. हाताने अशा पद्धतीने प्रेस करायची, एकदा लाटण्याने फिरवायची आणि एकदा पोळी पलटी करून परत एकदा थोडंसं लाटून घ्यायचं. परत अशा पद्धतीने वरून लाटल्यामुळे खसखस पोळीला चिटकून राहते, अगदी अजिबातही निघत नाही. तेलामध्ये टाकली तरीसुद्धा खसखस त्याची निघत नाही. तुम्ही बघू शकताय पहिल्यांपेक्षा आत्ता खसखस जास्त चांगली बसली आहे. चला आता ह्याच्यात छानपैकी कापण्या पाडून घेऊयात. तुम्ही बघू शकताय जाडही नाही आणि खूप पातळही नाही, अगदी मीडियम असं मी पोळी लाटून घेतली आहे.
कापण्या करत असताना सगळ्यात आधी अशा पद्धतीने उभ्या पट्ट्या मारून घ्यायच्या, उभ्या त्याला रेषा मारून घ्यायच्या चाकूच्या साहाय्याने, जेणेकरून आपल्याला त्रिकोणी जो शेप आहे तो परफेक्ट असा देता येईल. त्यानंतर पोळपाट फिरवायचा आणि हात थोडासा तिरका धरून चाकू आपला सरळ रेषा मारत घ्यायचा. तुम्ही बघू शकता किती परफेक्ट अशा त्रिकोणी त्याला शेप आलाय. चला आता हे तळून घेऊयात. तळत असताना तेलात अगोदर गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर अगदी मीडियम गॅसवरती आपल्याला ह्या कापण्या तळायच्यात, जेणेकरून आतपर्यंत आपल्या त्या भाजल्या जाव्यात. मस्त असं सोनेरी रंगावरती भाजून घ्यायच्यात. तुम्ही बघू शकता किती छान अशा त्या तळल्या गेल्यात, अगदी सोनेरी रंग आलाय. चला आता पुढची देखील बॅच मी अशीच तळून घेते. पीठ आपलं घट्ट मळलं गेल्यामुळं जास्त तेलकटही होत नाही, तेल पित नाही. जर तुम्ही पीठ थोडंसं पातळ मळलं गेलं तुमच्याकडून तर जास्त तेलकट होतात, त्यामुळे नेहमी घट्ट मळायच्या आणि 10 ते 15 मिनटं मुरलं पीठ की लगेच लाटून करायला घ्यायचं, जास्त वेळ थांब. इथे माझे एक बॅच तळेपर्यंत मी पुढचे देखील गोळ्याच्या कापण्या करून घेतले. चला इथे मस्त खमंग अशा कापण्या मी भाजून घेते. अतिशय सोप्या अशा पद्धतीने मी आज कापण्या दाखवल्या तुम्हाला. आजची ही कापण्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशा छान आणि नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.